साताऱ्यात रात्रीपासून पावसाचा जोर ओसरलाय. कोयना धरण, कन्हेर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना सध्या सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. आज सातारा जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्ट्या देखील जाहीर करण्यात आल्याचं सध्या समजतंय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी साई सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. साई, आपण पाहतोय खरं तर कालपासून साताऱ्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू होता. आज पावसाचा जोर ओसरल्याचं पाहायला मिळते. सध्याची परिस्थिती नेमकी काय तिथली?
नक्कीच गौरी, गेल्या 2 दिवसांपासून सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्याला रेड अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. मात्र रात्रीपासून सातारा जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर ओसरलेला आहे. काल कोयना धरण असेल, कनेर धरण असेल, यातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. त्याचमुळे प्रशासनाने देखील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि याच संपूर्ण पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यातील सर्व शाळा देखील बंद ठेवण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात पुराचा धोका नसतो, मात्र दरडी कोसळणे असतील, घरांची पडझड असेल, परत छोटे मोठे पूल पाण्याखाली जातात. त्याच पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यात पर्यटनासाठी मोठ्या प्रमाणात देखील पर्यटक सातारा जिल्ह्यामध्ये येत असतात आणि याच पार्श्वभूमीवर काल जिल्हाधिकारी यांनी देखील सर्व पर्यटन स्थळे देखील बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गौरी.
हो, नक्कीच साई, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.